Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. माझी वसुंधरा पुरस्कार विजेत्या वासिंदमध्ये स्वच्छता अभियानाचे 3 तेरा. कचऱ्याच्या ढिगाऱ्यांमुळे नागरिक त्रस्त झाले असून सार्वजनिक आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. देशात कोरोना पुन्हा एकदा हातपाय पसरताना दिसत असून आरोग्य यंत्रणा देखील सतर्क झाल्याचे पाहायला मिळत आहे. असे असताना स्वच्छतेकडे लक्ष देणे फार महत्त्वाचे आहे. परंतु वासिंद ग्रामपंचायत मात्र याकडे गांभीर्याने घेत नसल्याने सालाबादप्रमाणे यावर्षी देखील पावसाळ्याच्या तोंडावर वासिंद शहरातील रस्ते डम्पिंग ग्राउंड झाल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे स्वच्छता अभियानाचे 3 तेरा वाजले असून नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. वासिंद शहरातील मुख्य रस्त्यांवर पटेल मार्टच्या बाजूला, पेट्रोल पंपजवळ, ड्रीमलँड पार्कच्या समोर, प्राथमिक आरोग्य केंद्रासमोर, शिवमंदिराच्या जवळ, मस्जिदजवळ, साईनाथ नगर साईबाबा मंदिर परिसरात, वासिंद पूर्व रेल्वे अंडरपासजवळ, स्वामी विवेकानंद नगर चर्चजवळ, जान्हवी बियर शॉपजवळ, माजी उपसरपंच विलास पाटील यांच्या घरासमोर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, शास्त्री कॉलनी परिसरात या सर्व ठिकाणी कचऱ्याचे ढिगारे साठले असून मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरली आहे. या रस्त्यावरून महिला, शाळकरी मुलं, वृद्ध ये जा करत असतात. त्यामुळे त्यांच्या आरोग्यास मोठा धोका निर्माण झाला आहे. कचऱ्यात मोठ्या प्रमाणात प्लास्टिक पिशव्या, मेलेले जनावरे, सडलेले कुजलेले अन्न, कोंबड्यांचे आतडे यांचा समावेश असल्याने मोठ्या प्रमाणात जंतू पडून दुर्गंधी पसरून गंभीर आजार होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. असे असताना ग्रामपंचायत व्यवस्थापनात उदासीनता दिसून येत आहे.
नुकताच 26 जानेवारी 2025 रोजी वासिंद ग्रामपंचायतला माझी वसुंधरा पुरस्कार मिळाला असून माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत ग्रामपंचायतीच्या माध्यमातून गावात स्वच्छता, घनकचरा आणि ई कचरा व्यवस्थापन, ग्रामपंचायत, शाळा, अंगणवाडी, दवाखाना आणि देवस्थान परिसराचे सुशोभीकरण करणे अशी तरतूद असताना दवाखाना आणि देवस्थान परिसरात घाणीचे साम्राज्य झाले असून ग्रामपंचायत प्रशासन फोल ठरले आहे. त्यामुळे माझी वसुंधरा पुरस्काराबाबत नागरिकांकडून संशय व्यक्त केला जात आहे. तसेच दुर्लक्षित केलेला कचरा प्रश्न गंभीर साथीचे रोग निर्माण करेल याची भीती आता नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे. गेल्या 2-3 दिवसांपासून वासिंदमध्ये कचरा उचलला गेला नाही ग्रामपंचायतकडून आणि त्यामुळे सर्व रस्त्यांवरती म्हणजे जिथे जिथे कचरा कुंड्या आहेत तिथे डम्पिंग ग्राउंडचे स्वरूप प्राप्त झाले. काय सांगाल आपण याबाबत?
तुमचा प्रश्न बरोबर आहे. गावामध्ये ज्या ठिकाणी आमच्या कचरा कुंड्या आहेत त्या ठिकाणी 2 दिवसापासून आम्ही कचरा उचलला नसल्या कारणानं तिथे जास्त मोठ्या प्रमाणात कचरा पडलेला आहे आणि तो कचरा काही कुंड्यांच्या खाली मोठ्या प्रमाणात आहे. पण मी माझ्या आत्ता नुकताच जी 2 दिवसापूर्वी जी बैठक झाली म्हणजे कालच, आणि त्या बैठकीमध्ये मासिक मीटिंगमध्ये सर्व सभासदांबरोबर चर्चा करून सविस्तर आम्ही एकमतानं एक निर्णय घेतलेला आहे आणि आजपासूनच आम्ही तो सगळा कचरा कसा उचलला जाईल हे आम्ही पाहणार आहे. आणि उद्या ते आणखीन 2 दिवसानंतर जसं काही 8 महिने जसं पूर्ववत सुरळीत सगळं चालू होतं त्या पद्धतीनं होईल, अशा पद्धतीचं नियोजन आम्ही केलेलं आहे.
म्हणजे आता पावसाळ्यात परत ही समस्या उद्भवणार नाही याची काळजी आपण घेणार आहात का?
हां, 100% पावसाळ्यामध्ये असली स्थिती उद्भवणार नाही याची आम्ही काळजी घेणार आहोत. फक्त एक अडचण अशी आहे की आता आपलं मुख्य रस्त्याचं काम चालू आहे आणि तो कॉन्क्रिटीकरण चालू आहे आणि तिथे आपल्या मुख्य बाजारपेठमध्ये साई ग्लोरीच्या बाजूला आपण 5 कुंड्या ठेवलेल्या आहेत. जेव्हा ते रस्त्याचं काम चालू आहे तेव्हा तिथल्या असणाऱ्या काही कॉम्प्लेक्सवाल्यांनी आम्हाला सहकार्याने अपेक्षित आहे. मग त्या कुंड्या आम्हाला तिथून उचलाव्या लागतील, कारण रस्त्याचं काम चालू असताना ते तिथं स्थलांतरित करावं लागतील. आणि मग तिथे जे आपले लोक जे कचरा टाकतायत मग त्यांनी ते सहकार्य करून जिथे आम्ही साई ग्लोरी असेल किंवा मोठे मोठे जे कॉम्प्लेक्स आहेत त्या कॉम्प्लेक्सवाल्यांना आम्ही त्या कुंड्या देऊ आणि मग त्या पद्धतीनं त्यांचं कलेक्शन करून आम्ही घेऊन जाऊ. तर तेवढं त्यांनी सहकार्य करणं अपेक्षित आहे.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.